ही कविता म्हटल्यानंतर मी काही बोलण्याच्या मनस्थितीत राहत नाही, तुम्ही कदाचित काही ऐकण्याच्या मनस्थितीत राहणार नाही, म्हणून ही कविता मी नेहमी शेवटी म्हणत असतो. म्हणून ही कविता म्हणण्याच्या आधी मला इथं बाबांनी आणि आमच्या नव्या बाबांनी संधी दिली, तुमच्या सगळ्यांचं दर्शन झालं, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार आहे. गेल्या तासाभरात तुम्ही ज्या रसिकतेनं मला दाद दिली त्याबद्दल मी तुमचाही खूप खूप आभारी आहे. एक कविता म्हटली माझी, मी एक कविता म्हणतो आहे, पण मी पाचशे कविता लिहिलेल्या आहेत आणि सगळ्या शेतकऱ्यांवर आहेत. खूप कविता आहेत, माईवर आहेत, बापावर आहेत. तर ज्यांना कुणाला असं वाटेल की बाबा इंद्रजीत भालेरावने दोनच कविता म्हटल्या पण त्यांच्या कविता आपल्याकडे असल्या पाहिजे, तर कवितेची काही पुस्तकं, समग्र कवितेचं पुस्तक आहे माझ्या पाचशे कवितांचं, ते आहे, निवडक कवितांचं आहे. चक्रधर स्वामींवर एक दीर्घ कविता मी लिहिलेली आहे, तिचं भूमिनिष्ठांची मांदियाळी नावाचं पुस्तक आहे. माझं एक अलीकडंच कबीरावर पुस्तक आलेलं आहे. बंडगर बाबा मला म्हणाले की सर मी ते ऑनलाईन मागवलेलं आहे पण मला अजून मिळालं नाही, आता तुमच्या प्रकाशकांना आणलं असेल तर मी विकत घेतो आणि ते आलं तर मी कोणाला तरी भेट देतो. त्यांचं पुस्तकही मी ऑनलाईन मागवलं होतं, माझं पुस्तक ते ऑनलाईन मागवतात, कारण पुस्तकं की भेट किती देणार, आम्ही तुम्हाला भेट दिलं तरी आम्हाला प्रकाशकाला पैसे द्यावे लागतात, त्याच्यामुळं आम्ही ती एकमेकाची पुस्तकं विकत घेत असतो. तर ते कबीरावरचं पुस्तक जे सध्या बऱ्यापैकी लोकांना आवडतं आहे ते सुद्धा पुस्तक तुमच्या सूर्यनारायण रणसुभे सरांनी इतकं सुंदर लिहिलं त्या पुस्तकावर, ते सुद्धा पुस्तक आहे. आणखी काही पुस्तकं आहेत, थोड्याफार सवलतीमध्ये ते देतील तुम्हाला. तर इथं हे कार्यक्रम संपल्यावर बाबा उठतील तर इथंच ते पुस्तकाचं स्टॉल लावतील आमचे प्रकाशक आलेले. ज्यांना कोणाला उत्सुकता आहे त्यांनी ही कविता संपल्यानंतर इथं संपर्क करायला हरकत नाही. शेवटची कविता, कवितेचं स्वरूप आहे माझ्या आईनं मला सांगितलेली माझ्या जन्माची कहाणी. ही कविता म्हणत असताना मी अतिशय संवेदनशील होत असतो. आता इथं मला ही सूचना सांगायची गरज नाही, पण मला बऱ्याचदा राजकारणी व्यासपीठावर बसलेले असले, समोर फालतू लोक बसलेले असले की सूचना सांगावं लागते की मला मध्ये डिस्टर्ब झाला, मध्येच कुणी उठलं, मध्येच कुणाचा फोन वाजला, नेता मध्येच उठून व्यासपीठावरून गेला तर मला त्रास होतो आणि मग माझं डोकं सरकतं, जवळपास दगड नसले तर मी माईक फेकून मारतो, त्याच्यामुळं कृपा करून कुणी मला डिस्टर्ब होणार नाही याची काळजी घ्या, अशी सूचना मला इतरत्र द्यावी लागते, इथं ती सूचना द्यायची गरज नाही. शेवटची कविता, माझ्या आईनं मला सांगितलेली माझ्या जन्माची कहाणी. मायला म्हणलं, माय मवा जन्म कवा झाला? आपणाला उत्सुकता असते ना, कुठं झाला, आजोळात झाला का इथं झाला? तर माझ्या आईनं मला माझ्या जन्माची गोष्ट सांगितली, ती फक्त कवितेत रूपांतरित करून मी तुम्हाला सांगतो आहे. कवितेचं नाव आहे जन्म.
दो जीवाची माय मही. बाहेर गेल्यावर मला काही शब्दांचे अर्थ सांगावे लागतात. दो जीवाची म्हणजे गरोदर, ओटी म्हणजे कमरेला बांधलेला कपडा, कापूस वेचून त्याच्यात टाकतात, ओटी म्हणजे स्त्रीचं गर्भाशय, त्याला पण ओटी म्हणतात, हे सांगावं लागतं. पण इथं सगळ्या खेड्यातल्या बाया आहेत. दो जीवाची माय मही गेली दूरच्या शेताला, पोटा पाण्याच्या वढीनं जीव कामात गुतला. दो जीवाची माय मही गेली दूरच्या शेताला, पोटा पाण्याच्या वढीनं जीव कामात गुतला. वटी आलेल्या वटीव धुडक्याची एक वटी, एकीमधी गर्भ ताना एक कापसाच्या साठी. वटी आलेल्या वटीव धुडक्याची एक वटी, एकीमधी गर्भताना एक कापसाच्या साठी. बोंड बोंड एचतानी झाली दुपार इखाली, माय गेली सावलीला झोपाळल्या तुरी खाली. आसपासच्या रानात नाही माणसाचा थारा, चिडी चिप्प पाखराची भर उन्हाचा पहारा. घास कुटका खाऊन जरा टेकविली पाठ, आल्या एकाएकी कळा, हात पाय झाले ताठ, घामाघूम झाली माय. कावरली बावरली रेटा देऊन हाताला, कशी बशी सावरली, सावरता सावरता कळ उठली जोरात, आड रानात हरण थर कापली उरात. आसपासच्या रानात नाही माणसाचा थारा, चिडी चिप्प पाखराची भर उन्हाचा पहारा. घास कुटका खाऊन जरा टेकविली पाठ, आल्या एकाएकी कळा, हात पाय झाले ताठ, घामाघूम झाली माय. कावरली बावरली रेटा देऊन हाताला, कशी बशी सावरली, सावरता सावरता कळ उठली जोरात, आड रानात हारण थर कापली उरात. पुढी काय झालं त्याचं माईला नव्हतं भान, जणू पडलंय पाखरू बिन वारसी उतान. आली सुदीवर तव्हा कुस रिकामी झालेली, मातीवर वल्ला गोळा, माती तोंडात गेलेली. बाळा तीन झाली माय जशी सीता वनवासी, लव अंकुश खेळले जसे झाडा झुडपाशी. खाली वरी धुडक्यात कापसाच्या डालीमधी मला घालून माईन डाल उचलली आधी, नाही अंगामधी बळ तरी माय तरारली. वल्ली कच्ची बाळा तिनं नदीमधी उतरली, माय झाली वसुदेव सूर्य झाला नागफणा. माय झाली वसुदेव सूर्य झाला नागफणा, तरी धीराच्या माईनं नाही वाकू दिला कणा. माय सांगती अशाच कव्हा गोष्टी जुन्या पाण्या, तुझ्या जन्माच्या येळला बाळा नव्हत्या रे कण्या. कसं फुटावं रे दूध, कशी भरावं कंबर, पोट जगविलं तव्हा कच्चे खाऊन उंबर. घोरपडीच्या मासानं इती भरून कंबर, त्याच्यासाठी बाप तुहा धुंडू लागला डोंगर. असा झाला तुहा जन्म, झाली सगळ्याची दैना, काय सांगू एक एक तुझ्या जलमाची कहना. भर उन्हात जन्मलास माती तोंडात घेऊन, भर उन्हात जन्मलास माती तोंडात घेऊन, वाढलास एवढा तू धान मातीचं खाऊन. मातीसाठीच जगावं, मातीसाठीच मरावं, मातीसाठीच जगावं, मातीसाठीच मरावं, बाळा माती लई थोर तिला कसं इसरावं, बाळा माती लई थोर तिला कसं इसरावं.